हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे कांदा भजी, मस्त असं कुरकुरीत.
बाहेर पाऊस येते तर आम्हाला कांदा भजी खायची इच्छा झाली. हे बघा, इथे असं 3 उभे लांब कांदे कापून घेतले, एकदम बारीक फाईन चॉप करून घ्यायचं. 7-8 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि इथं आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं पेस्ट करायचं. चला मग पुढे सांगते आता काय करायचं. असं कांडू पण शकता, नाहीतर मिक्सरमध्ये करून घेता. माझं थोडंसं आहे ना पेस्ट, म्हणून मी म्हणले हातानेच कांडूया, अजून जास्त टेस्टी लागेल. उभे चिरून घेतलेले आहे 3 लहान कांदे आणि इथे घेतलेले आहे हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर पेस्ट. परत इकडे आहे बेसन, धने जिरे पावडर, परत काय बोलतात त्याला <laughs> ओवा आणि मीठ. आता काय करायचं आपल्याला घालायचं आहे बघा असे कांदे करून. आणि त्यात घालायचं आणि यात घालायचं हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं पेस्ट. सोडा अजिबात नाही टाकायचं. सोडा टाकलं की तेल ऑब्झर्व करून घेते भरपूर. हे बघा असं हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही चमचा पण वापरू शकता, पण हाताने व्यवस्थित मिक्स होईल. पाण्याचा वापर नाही करायचं, कारण की आपल्या कांद्याला पाणी सुटतो ना, त्याच पाण्यात आपण पीठ मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जर तुम्हाला वाटत असेल की पाण्याचं गरज आहे, थोडंसं हलकंसं पाणी तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण कोणी कोणी घालतं, पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही वापरलं तांदूळ पीठ. कुरकुरीत होण्यासाठी घालतात ते तांदळाचं पीठ. इथे बघू शकता, हे बघा असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. साईड बाय साईड मी ते तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी गरम व्हायला पाहिजे. तेल आपलं व्यवस्थित गरम व्हायला पाहिजे तरच कुरकुरीत होतील भजी, नाहीतर ते तेल पकडतील. हे बघा माझं तेल गरम झालेलं आहे. आपण एकदा चेक करून बघूया तेल गरम आहे की नाही. तुम्ही बघू शकता कांदा वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. चला तर मग आपण भजी सोडूया. भजी सोडते वेळेस हे बघा असं सोडायचं भजी, म्हणजे कुरकुरीत होतील. तुम्ही बघा कसं सोडते.
मी थोडंसं बनवणार आहे ना, म्हणून मी छोटीशी कढई घेतलेली आहे. गॅसचं फ्लेम मिडियम ठेवायचं, जास्त हाय पण नाही ठेवायचं, जास्त मिडियम पण नाही ठेवायचं. हे बघा, लगेचच ना चमचा कडची काय वापरायचं नाही, म्हणजे कुरकुरीत होतील. आपण काय लावलं ना, हे बघा असं चिटकून राहतील खाली. थोडंसं चांगलं तेलात परतलं ना व्यवस्थित होणार भजी. बघू शकता आपली भजी कसं तयार आहे, खाली काहीच अजिबात चिटकले नाही, काय नाही.
तर खालून छान असं क्रिस्पी झालेलं आहे. आपण दोन्ही साईडनी छान असं लालसर होईपर्यंत तळून घेऊत. तर भजी आपली तळून झालेली आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तयार आहे आपलं मस्त कुरकुरीत असं कांदा भजी. तुम्ही पण एकदा घरी नक्कीच ट्राय करा.